हे का उजाड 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 उजाड. तुमच्याकडे आहे का थंडी? सुनी जाते. Zero zero option option. बोला तुम्हाला. अरे अरे अरे, तू चाटू नको तोंड. बोल बोल बोल. थंडी थंडी थंडी, यंदा भरपूर थंडी. अरे थंडी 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 थंडी. दा. जा. आहे का म्हणा तुमच्याकडे थंडी? तुला वाजते काय थंडी? होय बाई, तुला वाजते थंडी? थंडी थंडी वाजते का थंडी सांग. हाय, नमस्कार दादा. हाय, बोला सावंत साहेब, सावंत सर बोला. बोला सावंत सर, बोला सावंत सर. झाले का जेवण? ओके.
येणार आहे का वारी? हो, येणार आहे की. वारीला येणार आहे. येणार आहे का वारीला या वर्षी? येणार आहे का वारीला ह्या वर्षी असंच ना? हो, येणार आहे की, येणार आहे, येणार आहे. जय हरी माऊली, जय हरी माऊली. येणार आहे, वारीला येणार आहे. तुम्ही वारीतले आपले मित्र. हो, कुठलं आहे मला नक्की सांगा सावंत सर. नेमकं आपली कुठं भेट झाली आता माझ्या काही लक्षात नाही. भरपूर असं व्हिडिओ भरपूर काढीत गेलतो ना, त्याच्यामुळे थोडीशी ओळख सांगा, मग मला समजन. वारीला येणार आहे. माऊलीच्या सोहळ्यात यायचं की राव, येणार की, आणि नक्की तुमची भेट घेऊ. मला फक्त तुमचं कुठं ते मला फक्त एवढा क्लू द्या फक्त तुम्ही, म्हणजे माझ्या लक्षात येऊन जाईल. मुंबईचे आहेत तुम्ही? कसं वाटलं वारी करून, काय बदल पडला सांगा. अहो, वारी करून बदल पडला म्हणजे वारी बदल तर होणारच ना राव, बदल तर होतोयच. तुम्ही येऊन बघा, तुम्ही नसलं आले तर वारीत येऊन बघा, तुमच्यात काय बदल होतो तेव्हा सांगा. असं आहे का? धन्यवाद बर का, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खरंच एवढे लोक असतात मस्त. हो, भरपूर आणि भरपूर. तुम्हाला सांगतो सावंत साहेब, अन्नदान तर भरपूर करतात वारीच्या लोकांना. वारकऱ्यांची सगळी सोय असते. माणूस उपाशी तर पोटी झोपत नाही आणि सगळी सोय त्याची. शेवट पांडुरंगाची लीला, सगळी सोय करतो वाटाणे. आपण म्हणतो ना, आम्ही सगळं दोन मित्र होतो, तर वाटाणे आमची कुठंच म्हणजे अशी गैरसोय नाही झाली. सोय होय मस्तपैकी झोपाला त्याला. आम्ही तर कोणाच्या दिंडीत नव्हतो, काहीच नव्हतो. होय, ते तर आहे. आपली महाराष्ट्राची संस्कृती एक नंबर आहे. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती म्हणजे एक नंबर, म्हणजे एक नंबरच आहे.
हो मग एक महिना राईट. हो, काही तर परतीची वारी करतात दादा. आता आपलं तर काम असतात, कामामुळे नाही जमत, शेतीचे उद्योग असतंय, त्याच्यामुळं काही तर परतीची वारी करतात. मग पहा मग खरंच. मुंबईला कुठे आहेत तुम्ही? खरंच म्हणजे वारीतला आनंद वेगळाच असतोय. राम राम माऊली भाऊ, राम राम. मग माऊली भाऊ, झाला का चहा पाणी? Dadar, okay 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 okay. मग माऊली भाऊ, काय चाललंय माऊली भाऊच? माऊली भाऊ, ऊस वगैरे लावलाय का? आता आम्हाला पण ऊस लावायचा आहे बरं का माऊली भाऊ. आता पळाट्या वगैरे उपटिल्यात माऊली भाऊ. तर काही ज्वारी पेरू, पाटाला पाणी आलंय. आता पुढच्या वर्षी म्हणजे आता येणार आता याच्यात पुढच्याला. अजून वेळापत्र नाही आलं, वेळापत्राचं डेट देणार आहे, टाकणार आहे आपल्या चॅनलला व्हिडिओ, तेव्हा पहा मग. भेटू, तुम्ही आले तर नक्की भेटू आपण वारीला. या तुम्ही पण. बर बर, जमतंय जमतंय जमतंय, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. रोज लाईव्ह घेऊ. ठीक आहे ठीक आहे. होय माऊली भाऊ, घ्यायची का रोज लाईव्ह? माऊली भाऊ, माऊली भाऊ तर बोला ना राव, गेले माऊली भाऊ पळून. हो हो, जमतय जमतय जमतय. हो, दुकानात बसलोय, ऊस लावला आणि ऊस लावून चालू अजून. ओके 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 ओके, जमतय जमतय, चालू आहे. आम्ही पण लावणार आहेत बरं का आता ह्या 15 दिवसात तर होईन. आपलं घरचंच बी नाही आपलाच, त्यामुळं काही विषय नाही माऊली भाऊ. मग माऊली भाऊ, हे थंडीचं काय नियोजन आहे? थंडी कमी व्हायना, यावर काहीतरी द्या, एक अपडेट टाकून द्या. कारण काय आहे, थंडी भरपूर आहे, लय थंडी आहे आणि रात्री जावं लागतंय पाण्यावर. रात्रीच आलंय नेमकं, आता हे पाणी आलंय, रोटेशन तर रात्रीच चालू आहे सध्या.
हो, जमतय जमतय माऊली भाऊ, घेत जाईन. टाइम भेटला ना घेत जाईन. आता लाईव्हच घेत जायची आपल्याला. आपलं वरच झालं ना कम्प्लीट काम, कंटिन्यू लाईव्हचे, लाईव्हला सोडायचंच नाही. चालू आहे लाईव्ह, मै लाईव्ह चालू युट्यूबला. नमस्कार नमस्कार सोयरे, नमस्कार. मग सोयरे, झालं का चहा पाणी? हे सोयरे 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 नागरी ना तुम्ही, नागरी. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. मग काय काम चालू आहे नागरे भाऊ? गप्पाई. मी शेवगाव बोलतोय. नारायण भाऊ, गिराईक येत आहे, त्यामुळे लक्ष देत नाही. अरे ओके ओके, चालू ठेवा, ऐकत राहा. जमतय जमतय, गिराईक बघा. जमतय, गिराईक बघा. <laughs>
थंडी वाजली.
अक्का येऊन बसली.
थंडी वाजली म्हणते.
लय दिवस झाली चॅनल मोनो होऊन राव. झाले झाले, लय दिवस झाले नागरे भाऊ. वर्ष होऊन गेलंय आपल्या चॅनलला.
मारतय ती, लय मारती. माझं झालं नाही भाऊ, तुला काय काय माझं झालं नाही भाऊ, तुला काय लागतंय? पहिलंच वर्ष होतं. मस्त. होय होय होय. देव आहे. माझं चॅनल नाही झालं भाऊ.
जमन
लावी जाय ना मग, जमन का तुला लावता? म्हणून काय लागतं?
टाकायचं
व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका, भरपूर व्हिडिओ टाकीत राहा.
माझं जरच
ॲटोमॅटिक व्हिडिओ व्हायरल झाले का ॲटोमॅटिक चॅनल मॉनिटाईज होतं. व्हिडिओ जास्तीत जास्त टाका. लोक म्हणतात देव नाही, पण देव आहे. ओके, देव आहे.
गहू गोळा करून का
हा?
गहू वाळू घातले तेवढे गोळा करून यावं का काय?
बाहेरच ठुले काय?
धर बाबा सलापावर.
स्लॅबवर होय, मग काय चांगलं आहे ना.
दिवस वाळायचे ते कुठे झाले ते.
तुम्हाला कोणी सांगितलं होतं? आपला जोडीदार होता, जोडीदाराने वारी झाली मित्रासोबत.
तिचं दुःखच झालं तिचं.
मित्रामुळं झाली, मित्रामुळं, मित्रासोबतच गेलो होतो. आपला मित्रच आपल्याला भेटला होता, तो बोलला होता की वारी करू आपण. जमतय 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 माऊली भाऊ. थंडी कवर आहे माऊली भाऊ? थंडीचं सांगा काही.
चावली का?
चांगली शेंगू खुश ती.
की हुक्की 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 बोला.
भारी ती.
मारतय ते.
लय वरडती. लय मान वळीत.
लय बाबा, नेऊन टाका, देऊन टाका. काय म्हणतोय एकच.
हा, ते कोण घेईन सध्या खाती.
थंडी जानेवारी शेवटपर्यंत कमी अधिक आहे.
दोन वेळचं खायची ते काय होतं मानवाची चव असते एखादी.
अयो, अजून एक महिना थंडी आहे.
लय वळीत.
एक महिना म्हणल्यावर भरपूर दिवस थंडी अजून. अशी थंडी असणार.
एकीनं ववाळी नाही पण तूच ववाळी ती. हं? कुठं जायची? काय फुटेल तुला कचकीन दिशा आता इथलं.
थंडी थंडी थंडी.
गाडीची पाठी हेच आहे.